नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? बरे आहात का? बरेच असाल. चला तर मी आज तुमच्यासाठी रव्याच्या लाडूची रेसिपी घेऊन आली आहे. मी ज्या पद्धतीने रव्याचे लाडू बनवते ते मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. एका कढईमध्ये एक वाटी तूप घेतलं आहे. तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये मी 1.5 पावशेर रवा घेतलेला आहे. तो रवा त्याच्यामध्ये टाकून छान मिक्स करून घ्या. बघू शकता तुम्ही, रवा छान लालसर होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. तुम्हाला रवा बारीक गॅसवरतीच छान भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजून झाला की त्याच्यामध्ये मी खोबऱ्याचा किस टाकलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तुम्ही नाही टाकला तरी चालेल, पण खोबऱ्याचा किस टाकल्याने लाडूला खूप छान चव येते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि याच्यामध्ये मी पावशेरला थोडी कमी अशी पिठी साखर टाकलेली आहे. पिठी साखर छान आपल्याला रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. एक 5 मिनटं छान मिक्स करून झाल्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला विलायची पूड टाकायची आहे आणि एक 5 ते 10 मिनटं याला छान झाकण लावून गॅस बंद करून ठेवायचा आहे. 5-10 मिनिटांनी जेव्हा आपला रवा थोडासा नॉर्मली गार होतो तेव्हा आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन एक 2-2 मिनटं मिक्सरला हा रवा फिरवून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही माझी रेसिपी पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.